रयत शिक्षण संस्था व DADA PATIL MAHAVIDYALAYA यांच्या संयुक्त विद्यमाने भौतिकशास्त्राच्या विशेष करून CETच्या संदर्भामध्ये संस्थेच्या धोरणानुसार कार्यशाळा ठेवलेल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी उत्तर विभागाचे विभागीय अधिकारी श्री नवनाथजी बोडके, या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर, आजचे <clears throat> मार्गदर्शक संस्थेने ज्यांना पाठवलंय ते सांगलीचे रणमाळे सर, श्रीगोंद्याचे नवगिरे सर, या महाविद्यालयाचे प्राध्यापक घालमे सर, महात्मा गांधी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज याचे प्राचार्य चौरे सर, आजचे आयोजक खेतमाळी सर, उपस्थित सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक, त्याचप्रमाणे सर्व परिसरातून आलेले रयत सेवक बंधू आणि भगिनी. तर अध्यक्षांनी शेवट बोलायला पाहिजे, पण प्रथा मोडून मला नगरला मोर्चा असल्यामुळे मी परवानगी घेतली. दोन्हीकडं जमलिंग होते, राजकारणात बी राहावं लागतं आणि समाजकारणामध्ये सुद्धा काम करावं लागतं, त्यामुळं थोडीशी आपल्या सर्वांना गैरसोय सहन करावी लागेल. पण संस्थेने <clears throat> अचूक या ठिकाणी हेरलंय की आपली मुलं CETसाठी किंवा नीटसाठी बाहेर जातात. बाहेर अनेक खाजगी क्लासेस हे वारेमाप पैसा घेऊन मुलांना शिक्षण देण्याचं काम करतात.
खरं तर ग्रामीण भागातल्या मुलामुलींची एवढे पैसे भरण्याची पात्रता नसते, आई वडील ते भरू शकत नाही. म्हणून दरवर्षी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण CETचे क्रॅश कोर्स घेतो, परंतु 11वीला विद्यार्थी आल्यानंतर त्याला CET, नीट याचं जर ज्ञान मिळालं आणि प्रॉपर ज्ञान मिळालं तर आपली मुलंसुद्धा गुणवत्तेमध्ये येऊ शकतात. माझ्या माहितीने 720 मार्काची नीट असते आणि CET सुद्धा 200 मार्काची असते. याच्यावरती पुढचा प्रवेश अवलंबून आहे. आणि आजकाल स्पर्धेच्या युगामध्ये ग्रामीण भागातली आणि विशेष करून रयतची मुलं ही पुढे गेली पाहिजेत, म्हणून हा उपक्रम अतिशय चांगला आहे. जेव्हा आपण एखादा उपक्रम राबवतो तो चांगलाच असतो, परंतु त्याचा रिझल्ट आपल्याला मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने मिळणारं समाधान हे अत्यंत वेगळं असतं. खरं तर भौतिकशास्त्रावरती बरंचसं अवलंबून आहे. मी काही शास्त्र विभागाचा विद्यार्थी नव्हतो, मी आपला कॉमर्सचा विद्यार्थी, मला फक्त अकाउंट माहिती, पण अकाउंट करायचं असलं तरी फिजिक्सशिवाय होत नाही. आणि मग या सगळ्यामध्ये आपल्याला की सब्जेक्ट कोणता असेल तर तो फिजिक्स आहे, स्कोरिंग सब्जेक्ट कोणता असेल तर तो फिजिक्स आहे. आणि मग त्याच्यामध्ये युनिट असतील, मेजरमेंट असेल, डायमेन्शन असेल, आणि इथं सगळे फिजिक्सचे प्राध्यापक बसलेले आहेत असं मी गृहीत धरतो. या सगळ्या याच्यावरती तुम्हाला काम करावं लागतं. मी अनेक विद्यार्थी बघितलेत जे पोस्ट ग्रॅज्युएट झालेत, ग्रॅज्युएट झालेत, ते सेटनेट करण्यासाठी हैदराबादला जातात. अनेक मुलं ज्यांची पात्रता नसते, परंतु त्या हैदराबादला बोडके साहेब 60 ते 70 हजार रुपये फी घेतात. त्याच्या पुढं तिथं जाऊन राहावं लागतं, किमान 6 महिने तिथं राहावं लागतं आणि मग कुठेतरी तुम्हाला नेट किंवा तुमच्या सेटला मुलं पात्र होतात. आजकाल पात्र झाल्याशिवाय, सेटनेट असल्याशिवाय तुम्हाला नोकरी मिळत नाही. सेटनेट झालं तर पुढचा प्रश्न आहे, जागा भरल्या जात नाही. आज माध्यमिकच्या माध्यमातून जो मुलगा उच्च माध्यमिकला येतो त्याची प्रत्येकाची अपेक्षा असते की मला चांगलं महाविद्यालय मिळावं, मला चांगलं युनिट मिळावं. त्याचाही गव्हर्नमेंटने खेळखंडोबा करून ठेवला. आता ॲडमिशन ऑनलाईन झालेत. ऑनलाईनमध्ये काय झालंय याचा सगळा अनुभव इथं दोन्ही युनिट घेत आहेत. म्हणजे ज्या युनिटला मुलं नाही असं कधी होत नव्हतं,
50 50.
म्हणजे 50-50 जादाचे तुकडे 120ची भरून आम्ही 10% 20% शिक्षण विभागाकडून मान्यता आणायची. त्या दोन्ही युनिटच्या आज दोन्ही जागा माझ्या माहितीने 100च्या आसपास कमी. हे शासनाला शिक्षणाचा खेळखंडोबा करायचा आहे का काय मला माहिती नाही, परंतु याच्यामध्ये निश्चित कुठेतरी चुकतंय. ज्या 11वीच्या मुलांना ऑगस्ट महिना संपून गेला तरी सुद्धा वर्ग सुरू झाले नाहीत. 6 महिन्याचा सगळा सिलेबस आपण वर्षाचा 6 महिन्याच्या आत घेतो आणि त्याला पुढच्या 12वीच्या CET असेल, नीट असेल याच्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करायला लावतो, ते काही राहिलेलं नाही. आणि म्हणून माझी विभागीय अधिकाऱ्यांना विनंती असेल की आपण उपक्रम जरूर राबवले पाहिजे, शिक्षकाला अपडेट केलंच पाहिजे, पण शासनाच्या विरुद्ध सुद्धा आपल्याला भांडावं लागणार. 2-2 महिने जर त्याची प्रोसेस ॲडमिशनची चालू राहिली तर वर्ग सुरू कधी करायचा, अभ्यासक्रम पूर्ण कधी करायचा, या सगळ्या समस्या याच्यावरती आवाज उठवल्याशिवाय कुणालाही जाग येत नाही. माझ्या आवडीचा विषय मी मुद्दाम घेणार नाही, कारण तो बोडके साहेबाला बराचसा लागतो.
शिक्षकाच्या बदल्या करायच्या, चांगला शिक्षक कर्जतवरून उचलायचा आणि श्रीगोंद्याला पाठवायचा, श्रीगोंद्याचा उचलायचा आणि कर्जतला पाठवायचा, हा उद्योग बंद झाला पाहिजे. मी बदलीच्या विरोधात आहे का? अजिबात नाही. पण जाणाराही खुश नाही आणि येणाराही खुश नाही, याच्यातून साध्य काय करणार? शेवटी कर्मवीर अण्णांनी समाजातल्या वंचित घटकासाठी शिक्षण प्रसार मांडलेला आहे आणि तो जर साध्य होणार नसेल, केवळ फार वर्ष झाले म्हणून बदली करणार असाल तर हे धोरण अत्यंत चुकीचं आहे. याच्यासाठी कुणाचा आग्रह आहे काय आहे या सगळ्या खोलामध्ये मी जाणार नाही, परंतु तो रयत सेवकाला की जो कायमस्वरूपी या ठिकाणी चांगलं काम करत आलेला आहे. आज DADA PATIL महाविद्यालयाचं उदाहरण घ्या, ज्युनियरचं पूर्ण डिस्टर्ब करून टाकलं, बळच एक दोन शिक्षक थांबवले, पती पत्नी एकत्रीकरण बाजूला राहिलं, विभक्तीकरण झालं. म्हणजे काय आहे, या व्यथा आहे आणि ह्या सेवकाच्या व्यथा आहे. आज दडपणाखाली ते बोलत नसतात, कारण दडपणाखाली बोलायचं नाही म्हणजे त्याच्यावर लगेच चौकशी समिती, लगेच आणखीन काय काय होतं, बरंचसं काही चांगलं होतं, काही थोडंफार उलटंही होतं. याच्यामध्ये माझी स्वतःची विनंती की जर गुणवत्ता वाढवायची असेल तर सेवक हा समाधानी असला पाहिजे. तो ज्यादा तास घेतो, गुरुकुलचे घेतो, ज्युनियरचे घेतो, तो ज्यादा तास का घेतो? तो सोयी नाही म्हणून घेतो. त्याची गैरसोय केल्यानंतर तो मला नाही वाटत आपल्याला जो रिझल्ट पाहिजे तो देऊ शकतो. तो शासनाचा नियम दाखवेल, मला इतक्या वाजता यायचं आणि इतक्या वाजता जायचंय, याच्या पुढे आपणही काय करू शकत नाही. आता नियम पण कडक आहेत. रयत शिक्षण संस्था ही थोडीशी वेगळी, त्यांना वाटतं मी नेहमी या विषयावरती बोलतो, पण ते लागलं तरी मला फरक पडत नाही, ते लागायसाठीच बोलतो मी किंबहुना. म्हणजे त्यातनं काहीतरी 10 वेळा सांगितल्यावर तरी तुमच्यामध्ये बदल होईल, म्हणजे तुमच्यामध्ये म्हणजे अधिकाऱ्यामध्ये गैरसोय होऊ नये, सेवक समाधानी असला पाहिजे आणि तो समाधानी असेल तरच काम करू शकतो, असं माझं स्वतःचं मत आहे.
त्या मताला कितपत महत्त्व संस्था देईल मला माहिती नाही, परंतु मला ज्या ठिकाणी व्यासपीठ मिळेल तिथं मांडण्याची मला सवय आहे आणि सेवकांच्या बाजूनी उभा राहण्याची सुद्धा सवय आहे. हे अनेक रयत सेवकांना माहिती. सांगलीचे जरी आमचे सर असले तरी सांगलीपर्यंत पण माहिती आहे. तसं काही झाकून लपून तात्या राहिलेले नाही. आणि मग या सगळ्या बाबीमध्ये थोडंसं गुणवत्ता द्यायची, रिझल्ट पाहिजे, या गोष्टीचा सुद्धा विचार झाला पाहिजे. जरूर त्याचं उत्तर तुम्ही देणार नाही, देऊ पण नका, ती अपेक्षा तुमच्याकडून मी करतही नाही. ज्या फोरमवरती मांडायचं तिथं मांडेल, पण गुणवत्ता वाढ ही अत्यंत रयत शिक्षण संस्थेमधली कळीचा मुद्दा होऊन बसलेली गोष्ट आहे. आधुनिक शिक्षणामध्ये डिजिटल क्लास, इंटरॅक्टिव्ह पॅनल त्याचा वापर, या सगळ्या गोष्टी आजकाल अत्यंत महत्त्वाच्या झालेल्या आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग, त्याची रोबोटिक लॅब, या सगळ्या गोष्टीला आज जगामध्ये महत्त्व आहे. मी काल KVK बारामतीला गेलो होतो, AIच्या संदर्भात, कृषीच्या संदर्भात गेलो होतो. अफलातून काम आहे. मायक्रोसॉफ्ट आणि एका जगातल्या चांगल्या विद्यापीठाबरोबर कोलॅबरेशन करून त्यांनी तंत्रज्ञान त्या ठिकाणी डेव्हलप केलं. मध्यंतरी मी महिना सव्वा महिना कॅनडाला होतो, त्यावेळेस तिथं एक कंपनी मानसोपचार तज्ञाच्या संदर्भातला रोबोट बनवत होता AIच्या माध्यमातून. अभ्यास त्यांनी असा केला की मानसोपचार तज्ञ हे आज त्याची गरज जास्त आहे. डॉक्टरांना एक पेशंट बघायला खूप वेळ जातो. त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये त्यांनी ते सगळा डाटा फार पूर्वीपासूनचा भरला आणि सगळ्यात चांगला विद्वान असा डॉक्टर तयार झाला. आणि तो डॉक्टर दिवसामध्ये न थांबता न जेवता पेशंट बघणार आणि त्याला उपचार सांगणार. आपण एखाद्या हुशार डॉक्टरच्या सल्ल्यानं औषधं घेतो, पण ज्याला सगळंच नॉलेज आहे त्याच्याकडून जेव्हा औषध मिळतं तेव्हा ते निदान परफेक्ट असतं. आणि मग या सगळ्या बाबीमध्ये नुसत्या योजना सुरू करून उपयोग नाही, तर त्या योजनेचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे, त्या राबवल्या गेल्या पाहिजेत. ही भूमिका रयत शिक्षण संस्थेला घ्यावीच लागणार आहे, त्याच्याशिवाय आपल्याला रिझल्ट मिळणार नाहीत. आणि म्हणून अध्यक्षीय भाषण अगोदर करायची पाळी आली, मला थोडंफार ऐकायचं होतं, हरकत नाही, माझा विषय नसला तरी सुद्धा विषय कोणता काढायचा एवढं मला ज्ञान आहे, त्याच्यामुळं कारण इथं रयत सेवक जर आले असतील तर दुसरा जिव्हाळ्याचा विषय दुसरा असूच शकत नाही. हरकत नाही, घालमे सर वाचलेत ह्यावेळेस, पुढच्या वेळेस तुम्ही गेलात तर आमचं इथलं युनिट बंद पडेल. अशा अनेक गोष्टी बोडके साहेब, युनिट चालवताना उभा करताना त्याच्या मागे त्याग असतो, त्याच्या मागे अनेक लोकांचे कष्ट असतात, योगदान असतात आणि त्या योगदानाला मूर्त स्वरूपामध्ये येण्याचे काही दिवस असतात, ते आता आलेले असतात आणि त्याला डिस्टर्ब केल्यानंतर ते युनिट डिस्टर्ब होतं. याची सुद्धा जाण ही संस्थेने प्रशासनाने ठेवली पाहिजे. जास्त मी बोलत नाही, परत अध्यक्षाने माझ्यानंतर काय कॉमेंट होणार आहे मला ऐकायला मिळणार नाही, पण मला समजतील, मला ऐकायला नाही मिळणार पण मला समजतील. काही केल्या तरी मला काही फरक पडत नाही. आलेल्या सर्व तज्ज्ञ व्यक्तींचं मी DADA PATIL MAHAVIDYALAYA विकास समितीचा अध्यक्ष या नात्यानं स्वागत करतो. तुमच्या माध्यमातून एक चांगला प्रशिक्षणाचा उपक्रम या ठिकाणी होईल अशी अपेक्षा करतो आणि माझ्या रयत सेवकाला आपण जे काही आपल्याकडं ज्ञान आहे ते देताल अशी अपेक्षा बाळगतो. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.